नमस्कार अंकल, कसे आहात तुम्ही? ईश्वराची खूप मोठी कृपा हो की तुम्ही वाचलात. भले तुम्ही मला चोर, उचक्का, डाकू काहीही म्हणा, पण मी मनापासून तुमची खूप इज्जत करतो. खरंच सच्ची आहे कसम माझ्या रसेल पानची आहे. पॉइंट आहे. आणि ज्याने कोणी तुमच्यावर हा हमला केलाय ना, त्याला मी चांगलाच ओळखतो हो. मन तसं करतं की साल्याच्या घरात घुसून त्याला जीवे मारायचा, पण नंतर मी विचार करतो की साला मी स्वतःला मारू कसा शकतो? हा पॉइंट आहे हो. मीच तुमच्यावर जीवे घात हमला केला होता, पण तुम्ही वाचलात. विश्वास ठेवा, याच्यात माझा काही एक संबंध नाही हो. हा साला हरामी पण माझ्या रक्तातच आहे. पॉइंट. मी तुम्हाला काय सांगितलं, तुमच्या जाण्यानंतर हे सगळं माझं होणारच होतं ना हो. पण एवढा मला धीर कुठं? हा साला मी पैदा बी 6 महिन्यातच झालो. लोकांना असं वाटलं की मी मेलो, पण मी जिवंत आहे. सला हरामी पण जो आहे माझ्या रक्तात. हा? पण तुम्ही नाही वाचणार. हा हा. चला येऊ का काका? येतो.